निषेध व्यक्त करतो कारण ही घटना देशात कुठलाही धर्म असला तर कुठलाही धर्म मानवतेवर हल्ला करा असा कुठलाही धर्म सांगितला जो हल्ला झाला तो कश्मीरचा जो सौंदर्य आहे काश्मीर म्हणजे जमिनीवरचा स्वर्ग आहे त्या ठिकाणचे जे लोक आहेत त्यांचा उदारनिर्वाह ज्यावेळेस लोक हे आपल्या देशातून त्या ठिकाणी जातात परदेशातून त्या ठिकाणी लोक येतात त्यांचा उदारनिर्वाह त्या ठिकाणी होते आणि असं होत असताना वर जो हल्ला या ठिकाणी केलेल्या हल्लेखोरांनी तो ह्या देशाची शांतता भंग करणारा हल्ला आहे त्या शांतता भंग करणाऱ्या हल्लेखोरांना शासन म्हणून त्या ठिकाणी हुडकून फाशी दिली पाहिजे पुन्हा पुन्हाची हिंमत त्या ठिकाणी झाली नाही पाहिजे अशी जरब असावी या माध्यमातून आपण शासनाचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आहात आणि आपण या प्रतिनिधी म्हणून आपण या ठिकाणी निवेदन प्रस्तुत करावाच पुन्हा या ठिकाणी आमच्या सर्व मुस्लिम बांधवांच्या वतीने त्या घटनेचा निषेध व्यक्त त्या ठिकाणी आपण आणि मोबाईलच्या माध्यमातून आपण पाहतात की त्या ठिकाणची लोकांनी किती मदत केली हल्ले गोरांनी हल्ले करत असताना ते पळून गेले नाहीत त्यांनी त्या ठिकाणी गोळ्या सुद्धा स्वतःच्या अंगावर घेतलेल्या आहेत त्यामुळे हा हल्ला कोणा जाती धर्माची नसून भारतीय लोकशाहीवर केलेला तो हे कट आहे आहे आणि त्या कट कारस्थानाला या बसवण्यासाठी त्यांना फाशीच दिली पाहिजे पुन्हा अशी घटना या देशामध्ये दे होता कामाने यासाठी आम्ही मुस्लिम समाज मुस्लिम बिराधार समाज संस्था आणि सकल मुस्लिम आम्ही भागच्या वतीन हो या ठिकाणी आपल्याला निवेदन देत आहोत आपण आमचे अध्यक्ष या ठिकाणी हाजी इकबाल भाई पटेल यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी निवेदन साहेबांना सादर आणि करून समाजाच्या